एकटी जेवायला लागली बी काय?
जेवायला लागली की तुम्ही जेवून बसला का?
मग आता तू वरण एवढं केलं, पण तुझ्या अगोदर मी जेवून बसलो.
पुष्पाताईला केलंय मी, तुम्हाला नव्हतं केलं. त्यांना इथं हॉटेलात जरा आलाय, मग ते तिखट खायला येईना. बटाटे केलं तर सुक ते केलं का वरण व्हायचं आपलं त्यांच्या.
मला भूक लागली, मी वडला पडलं. काय रे बापू? बापू लगेच पळत आला शटर घालून.
खात वर.
मला म्हणला, आबा तुमचा शटर घाला आधी माझा शटर घाला म्हणला. तसा लय हुशार आहे, पण त्याला घर लोटायला लोटलं नाही जरा.
आता बारकूस पोरग लुटत का एवढं? एखादं तुम्ही लुटला असतं तर काय होत होतं?
अगं आतापासनं स्वावलंबी जीवन जगायला शिकलं पाहिजे.
बापू भात वरण खायचं? भात वरण
मोना, भात वरण खायचं का तुला?
काय? खाल्ले.
खाते बोना तो. बापू तुला खायचं आहे का? पोर ए पोरांनी जेवाय का बरोबर नाही भात खायला?
भात मगाच खाल्लाय त्यांनी, वरण नव्हतं ना.
खातो मोना संग का?
नाही.
सेटर काढून यायचा पहिल्यांदा, असा हात भरती येतं. जा सेटर काढ, पण डबा घालतो वाटलेस मी. जेवायचं असेल तर सेटर काढ जा.
कसं झालंय वरण मग? छान झालंय. झालंय. तुला काय पिलती देऊ का?
हा.
पिलती प्लेट वरची.
सेपरेट दी म्हणतोय.
थांबा, चित्र काढते.
पहिलं आम्ही दोघं तिघ चौघ एका ताटात बसतो जेवायला. हे आताची पोरं बघा सेपरेट पाहिजे म्हणते, सेपरेट. काय सांगायचं राव दोस्तानो, आमचा काळ चांगला होता बघा.
सकाळी तेच भाकरी भाजी केली ना?
हम्म?
भाकरी भाजी.
गेम.
बाजार बाजार बाबूला
काय अहो, लेकराचं खाऊन देणार.
ते.
थोडं ती म्हणते ती, अहो, सारखं खाते वरचन, चिक्कू हुडाकते कुठे काय हुडाकते खाते,
त्याचं नानूच आहे. मित्रांनो या जेवाय बरं का, वरण भात हे खायला.
पळतंय बघा. हा आता तुझं निम्मेच्या वर जेवण झालं आणि आता तू सांगते जेवायला या, कसं व्हायचं
आताच बसले जेवायला. नाही अजून जेवली नाही नाही. आता कोरभर भाकर खाल्ली, आता भात वरण खात थोडं.
बापू? काय चाललंय तुझं?
काय करते ती?
इथं बसून खोड्या करतोय, कंगवा आणलाय,
फोन आहे म्हणून.
होय.
त्या कंगव्याला फोन करतोय. हा कंगव्याला फोन करतोय, मम्मीचा कंगवा उचलून आणला इकडं. काय पोर आहे ती, कंगव्याला तरी आम्ही हुडाकतो इकडं, कंगव कुठं आहे इथं.
असं दे अगं परत आणलं की जेवतोय ती. नाही मी ठेवते मला नीट का किचन मध्ये घालून.
आता कसं हसतोय. नाही नाही नाही, त्याला सोनारानंच कान टोचलं पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही म्हणसाल इथं लसूण चालला, इथंच खाते पूजा. मी काय जागची उठलीच नाही, इथंच केलंय, इथंच खाल्लंय. आता जेवण करून पुसून लसूण काढाय.
आणि खरं सांगतो, तिचं डोळं लागले ते पेंगायला.
हो, रात्री 1 वाजता.
मग मला काय वाटलं, ही गरम गरम केले, चुकून जर पडली ती यात तर लय भाजल.
हो. हो.
म्हणून म्हटलं तू जेवण कर म्हटलं तसंच.
तुम्ही भाजी उचलता झाडून काढता का परत तुम्ही?
धर तू कॅमेरा म्हटला.
नाही नाही काढता का?
नाही जेव आता, नाही तर अजून डुलकी घातली म्हणजे मला पुन्हा दवाखान्यात न्यायला लागेल.
होय, लय माया जाय अहो.
दवाखाना बी जवळ नाही ते चांगलं.
होय होय. देऊ का मग?
मोनाला भात लय आवडतो. शाळेत भात, हित भात.
आता भात खाऊन सगळं ती डबल
काय सांग,
मला चार खावातच ना.
खायला भात.
आज वरण भात होता.
खाल्लं नाही शाळेत भात?
होय.
म्हणजे शाळेतला खाऊ वाटत नाही.
शाळेत तुला खाऊ वाटत नाही,
वाटाणा होती अरे एकदाच वरण भात.
पण शाळेत ना डबा भरून आणलेला इथं आम्ही हडप करतोय की. बघा, जिथं भरपूर आहे तिथं किंमत कळत नाही आणि जिथं काहीच नाही तिथं मात्र वाट बघत बसायला लागतंय.
मग
चला म्हणा,
भात वरण देऊ का तुम्हाला पुष्पदा? घ्या की थोडं, लय कमी जेवलं. माझ्यासारखं टचून खात जावा.
जेवायचं आहे, घ्या की 2-3 भाकरी अजून
दोन तीन भाकरी.
खावा की दाबाट काला कुस काय. दूध देऊ का दूध?
दूध न आता मगच घेतलं असतं खरं दूध आणि भाकर जेवायच्या अजून.
होय अहो.
अहो दूध आणि ज्वारीची भाकर खाल्ली ना पेंग येते.
ज्वारीची भाकर आहे का तुमच्यात? आहे का?
बाजरीची भाकर पेंगच येतो आणखी.
बाजरी रानातली काही?
होय.
आपली घरची एका जाणार नाही आम्ही कधी.
होय. घरी ज्वारी पेरत नाही तुम्ही?
ज्वारी पेरतो पण पाकर आणतीत पाकर.
पाक.
आम्हाला इथं एक पायली सुद्धा बाजरी ज्वारी होत नाही.
हा.
इकडं उठली पाकर की आमचं कंस येऊन बसती.
हम्म.
आता गावात कोणाच कंस खात नाही, फक्त आमचीच खाती.
हम्म.
कसं झालं माहिती आहे का, इथनं इकडं कोणाच बागायचंच नाही, सगळं मारा नाही हो.
हम्म.
भाऊजी लय बोलायला लागले वास करा. आणि मिस्टर म्हण नाही, नवरा म्हणते मी. त्यासारखं इंग्लिश बोलत नाही मी.
अगं तिच्या घरावर इंग्रजी जेवण केलं.
अहो, कोणाला बोलायली पूनम?
आ?
मनालाच बोलती का काय?
ती इकडे बोलते या टोचून राखून दमलावी म्हणती. आपण तांब्या पाणी दे म्हणली.
मला घे का तांब्या भरून.
बघा, बापूजी सुद्धा स्टाईल कशी माहित आहे का?
आपटतोय तांब्या.
तांबे तांबे आपटायचा, मग बरोबर देते ती घर. आणि तुम्ही कसं बाकीचे लय कालवा चालला का भांडी आपटायचं, तसं काम आहे ती. बापूचा हुशार झालाय, तुमचं आदर्श आहे.
चुलतीच करत होती तशी व.
पाणी येत नाही.
तुला तर काहीच येत नाही.
कशी नाही.
असं ठेव खाली.
नाही नाही, ते काय येत नाही.
तू असताना हुशार पोरगी नाही.
मोनाला आमच्या किती जरी शिकवलं तर पुढं पाठ आणि मागं सपाट. मी शाळेत सुद्धा गेलतो, ह्या मोनाकडे लक्ष द्यायला लागते म्हणजे.
देत जावा की मग. येतंय तुम्हाला मस्त.
मोनाला काय देत नाही. तिला होई नसली होई घेऊन देतोय, कंपास नसलं कंपास देतोय, खोड रबर नसली देतोय आणि अभ्यासाच्या नावानं
दे ना दोन तीन.
हा, बोलायचं ना.
लय अवघड काम आहे.
माझ्या
बापा, घे पाणी.
जरा पाणी.
नाही म्हणा, वाटील चमचा दिसलंय.
एक चमचा.
तर खाणार बाबा, मला तर जेवण बी जाईना. गुलाबजामचा असला काय धिंगाणा होऊन बसला याच्यात.
फुटलेत ना?
हम्म.
फुटलं. तुमचं भरलंय का पोट?
भरलंय.
नाही खावा वरण भात.
नाही नाही, मी आता वर मग सकाळ पारी खाणार.
आता उठलं की बसते नाही बघा ताटात.
शिरी भाकरी आणि वर राहू दे, तसंच राहू दे.
जावा आता हातून करा, घरी जाण्या चांगलं.
हा.
आणि झोपर पोरा इळाला फिरतोय गार गार गार.
ए बापू, तुला सरत नसलं तर ताईला दी, नाही तर पुन्हा तुला एकट्याला खावं लागेल.
तुझ्या चॅनेलवर एक व्हिडिओ घेतला नाही माझ्यासोबत, आहे का नाही?
सरतंय का?
सकाळी.
ती तुझ्या चॅनेलला गेलाय.
हो बापू, खात नाही तो? खात नाही, खा खा. सरत नसलं तर ताय आहे की.
नाही नाही, आम्हाला चार एखादा घास.
नाही नाही, हा
हसला बघा, चारायचंय आम्हाला खायचं.
बाबू, मला काय आवडतं रे? मला काय आवडतं खायला?
बरोबर.
हा.
अरे.
हा, वरण भात काय?
यात वडापाव आणले तर कुणीच खाल्लं नाही तर.
हा, कुणी आणले तर?
आणि दिरानं आणले नाही माझ्या.
मग सांगितलं का बरं?
पोराने इथंच पिशवी आणून ठेवली.
अगं, ठेवून काय करायचं आहे आता?
हम्म.
ए, तर चांगलं राहत नसते तर.
होय.